भूषण पुरस्कार मिळावा, एस टी डेपो उभारला जावा, वंदनीय बाळासाहेबांच्या नावाने शस्त्रास्त्र संग्रहालय उभारावं, अशा विविध मागण्या, विविध गोष्टी आम्ही या जाहीरनाम्यामध्ये नमूद केल्या आहेत. त्यासोबतच आम्ही हे केलं असे आठशे ते हजार कोटीची कामंसुद्धा आम्ही टाकली. मला अनेक ज्येष्ठ नागरिकांनी विचारलं, तुम्ही भविष्यात पक्ष बदलणार नाही याची काय गॅरंटी आहे? मी आज बॉन्ड पेपरसुद्धा आज सादर केलेला आहे. हा एकनिष्ठतेचा बॉन्ड पेपर आहे. मी उद्या आमदार झाल्यानंतर सुद्धा पक्ष बदलणार नाही, पक्षाशी प्रतारणा करणार नाही. भविष्यात ते तिकीट मिळालं नाही मिळालं तरीही पक्ष सोडणार नाही, असा हा एकनिष्ठतेचा पाचशे रुपयाचा बॉन्ड पेपर मी लिहून दिला आहे. सोबतच मी खुल्या चर्चेचं आमंत्रण दिलं आहे आदरणीय संदीप नाईक आणि आदरणीय मंदाताई म्हात्रे यांना. गेल्या दहा वर्षात आपण काय काम केलं हे पंधरा नोव्हेंबरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशेजारी येऊन सांगावं. दहा वर्षात आम्ही काय काम केलं, आमच्याकडे कुठलंही संविधानिक पद नसताना हे आम्ही येऊन सांगाव सांगू, असं मी एक खुल्या चर्चेचं आमंत्रण पंधरा तारखेचं दिलंय. त्यांनी ते स्वीकारावं आणि या नवी मुंबईकरांना आपण एक सुसंस्कृत शहरात राहतो आणि राजकारणी म्हणून आपण काय केलं ते दाखवून द्यावं, एवढं एक आव्हान मी आपल्यासमोर ठेवतो. अचानक त्यांचं तिकीट कापलं जातंय आणि एक माजी पालिका आयुक्त बॅनर लावतात की ते तुतारीत जाणार आहे. त्यांचे बॅनर उतरत नाही तर संदीप नाईक जाऊन तुतारीमध्ये प्रवेश करतात. याचा अर्थ असा की राष्ट्रवादीच्या तुतारीसाठी आणि तिकिटासाठी बोली लागली होती. गुप्तपणे चर्चा अशी आहे की पंचवीस कोटी रुपये देऊन संदीप नाईकांनी तुतारीचं तिकीट घेतलं. हे तुतारीचेच कार्यकर्ते खाजगीत सांगतात. त्यामुळे तुतारी असेल किंवा महाविकास आघाडी असेल, कोणीही यांचं काम करायला तयार नाही. पुढे जाऊन मी संदीप नाईकांना आव्हान दिलं होतं, आपण महाविकास आघाडीचे इथे उमेदवार आहात, तिथे उमेदवार जे आहेत महाविकास आघाडीचे उबाठाचे, यांचा जाऊन आपण प्रचार करणार आहात का आणि गणेश नाईक साहेबांना पाडा असं आपण आव्हान करणार आहात का? थेट माझं म्हणणं आहे. आणि तुतारीचे कार्यकर्ते खाजगीत सांगतात हे खोके घेऊन केलेलं तिकीट आहे, नाहीतर ज्याने दोन दोन चार चार महिने बॅनर लावले त्याला आपण तिकीट देत नाही. नंतर पुढची बोली लागल्यानंतर माजी पालिका आयुक्त यांनी अजून उत्तर दिलेलं नाही नवी मुंबईकरांना की आपण का प्रवेश केला नाही, आपल्याला का तुतारीचं तिकीट नाकारले, आणि अचानक कोणीतरी चौथाच जाऊन तिकीट घेतोय. याच्या मागे सगळं जे आहे ते नवी मुंबईकरांना स्पष्ट माहीत.
काल उप
आणि स्वतःच्या वडिलांच्या समोर गद्दार म्हटलंय.
वडिलांना ह्या वयामध्ये त्रास देणं मुलाने हे नवी मुंबईकरांना आवडलंय का? स्वतःचे बंधू संजीव नाईक सांगतात की यांनी गद्दारी केली, यांनी हे करायला नको होतं. म्हणजे या पद्धतीने यांनी या वयात वडिलांना त्रास दिलाय. त्यामुळे यांच्या सोबतच लोक नाही आहेत. ऐरोली विधानसभेतून लोक आणून बेलापूर विधानसभेत रॅली करावी लागतात, भाड्याने लोक आणावी लागतात. त्यांचे गमछे तुतारीचे आणि झेंडे खाली पडलेले दिसलेत, व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत. त्यामुळे ही विकत आणलेली माणसं घेऊन शक्ती प्रदर्शन करणं सुरू आहे. लोकांमध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि निश्चितपणे मनसेचं इंजिन यावेळी उचित स्थान गाठेल. म्हणून सर्वप्रथम मनसेचा जाहीरनामा आज आम्ही प्रकाशित करतोय, ज्याला मी कर्तव्यनामा, मनसेचा आमचं कर्तव्य या बेलापूर विधानसभेच्या संदर्भात. परंतु मी माझ्या सहकाऱ्यांसोबत तो जाहीरनामा इथे प्रकाशित करतोय.
खाली बसा सर, खाली बसा, पाऊस.
बॅक साईड दाखवतो. येस, ते माईक नाही आहे संदीप इकडे. हॅलो हॅलो केलं
फोन टेढ़ा हो रहा है.
अशी काय आमची ठळक आंदोलनं, त्या आंदोलनातून जे काही यश आम्हाला मिळालंय ते आहेच. त्याशिवाय आम्ही हे करणारच. आम्ही निवडून आलो तर काय काय करणार नवी मुंबईकरांसाठी याचा सुद्धा ठळक स्वरूपात आम्ही काही गोष्टींचा उल्लेख केला आहे. सविस्तर सुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की आम्ही नेमकं काय काय करणार आहोत नवी मुंबईकरांसाठी. आणि सगळ्या आमच्या या कर्तव्यनामामध्ये सगळ्यात प्रथमतः गेल्या पंचवीस वर्ष जी काही आमच्या प्रकल्पग्रस्तांची फसवणूक सुरू आहे, इथल्या प्रकल्पग्रस्तांच्याच नेत्या आमदार खासदारांकडून, त्या प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी बांधलेली घरं नियमित करणार. वंदनीय लोकनेते दिबा पाटील साहेब यांचा पूर्णाकृती पुतळा उभारणार. एक सगळ्यांना प्रती देण्यात याव्या. सती सचिन पटकन पटकन तुझा स्वतः स्वतः हे नको हे नको हे राहू दे, द्या फक्त जाहीरनाम्याचं. हे कमी पडत असेल तर अजून गाडीत असं त्या नको त्या नको त्या नको ते नको, तो खाली फक्त हे जाहीरनाम्याचं द्या.